भिकारचोट मुजोर आणि भिकारडी कंपनी म्हणजे ही CELLBELL कंपनी आहे. ह्यांच्याकडे फक्त बड्या बड्या बाता आहेत, अजूनपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं कोणतंही हे नाही आहे. हे फक्त गप्पा मारतायत, लोकांना खोटा नरेटिव्ह पसरवतायत. मला सांगा, माझे फॉलोअर्स कमी आहेत का? नाही आहे. मग मी फॉलोअर्स वाढवण्यासाठी असल्या गोष्टी करेल का? काय रिझन आहे? माझा आणि खुर्चीचा काय संबंध आहे? माझ्या ऑफिसला खुर्च्या लागत होत्या म्हणून या कंपनीकडून खुर्च्या मागवल्या, यांनी खुर्च्या खराब पाठवल्या. टेक्निशियन पाठवल्यानंतर टेक्निशियनने खरा प्रॉब्लेम कंपनीला बी सांगितला, मला बी सांगितलं, जनतेला बी सांगितला. यांनी टेक्निशियन आमचाच नाहीये म्हणून सांगितलं. एवढी नालायक ही कंपनी आहे. हे आज मला सांगतायत की तुमचा रिफंड केलाय कालच, पण हे माझं बँक स्टेटमेंट आहे. या बँक स्टेटमेंटमध्ये 5 जुलै पासूनच्या एंट्री आहेत ते 29 जून पर्यंत. तुम्हाला 37,999 रुपयाची एंट्री कुठं दिसते का क्रेडिटमध्ये? एकही नाहीये. मग कसं म्हणायचं या कंपनीने माझा रिफंड केलाय? कसं म्हणायचं ही कंपनी खरं बोलते? ही भिकारचोट लोक आहेत. त्यांनी कमेंट काय केली माहितीये? रविराजला स्वतःला स्वतःचे फॉलोअर्स वाढवायचे म्हणून हा व्हिडिओ बनवलाय. मला फॉलोअर्सची कमी कुठे आहे? माझ्यावर प्रेम करणारी जनता खूप आहे आणि मी त्या जनतेचे आभार व्यक्त करू शकतो. त्यांनी एवढा मोठा आवाज उठवला की कंपनीच्या कानाखाली पडली आहे. आजपर्यंत या कंपनीने खूप ग्राहकांना फसवलंय. 200 रुपये घेऊन हे रिव्ह्यू विकत घेतात. ही भिकारचोट कंपनी आहे. या कंपनीकडून कोणतीही खरेदी करू नका. मला मागचा एक महिनाभर झाला मनस्ताप होतोय. अजून पण या कंपनीला कळलं नाही की ग्राहकाला त्रास झालाय म्हणून तो ग्राहक बोलतोय आणि या कंपनीला वाटतंय की मला व्हिडिओ बनवायचाच म्हणून बोलतोय. 100% CELLBELL कंपनी fraud आहे हे याच्यावरून सिद्ध होतं. माझं कंपनीला सांगतोय, तुमच्या खुर्च्या घेऊन जावा, नाही तर रोज एक खुर्ची मी जाळेल. मला तुमच्या रिफंडचीही गरज नाही, मला तुमच्या पैशाचीही गरज नाही. मी 37-38 हजार रुपये खर्च केले म्हणेल लोकांना जागरूक करण्यासाठी. माझं नुकसान झालं तरी होईल, पण CELLBELL कंपनीने स्वतः याच्यातून धडा घ्यावा आणि अजून पण कस्टमर सर्व्हिस सुधारावी, लोकांना त्रास द्यायचं बंद करावं, कारण की तुमच्यामुळे खूप लोकांना त्रास झालाय. मला जसा त्रास झाला, इथून मागं बऱ्याच जणांना त्रास झालाय आणि त्याच्याकडे तुमचं 100% दुर्लक्ष आहे. तुमच्या कंपनीतला एकही कर्मचारी ग्राहकासोबत व्यवस्थित बोलत नाही आणि हाच तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही पाठवलेल्या प्रोडक्टमध्ये जर डिफॉल्ट प्रॉब्लेम आला तर तो ग्राहक कोणाकडे दाद मागणार का? तुमच्यावर मी रीतसर FIR दाखल करत आहे, तुमच्यावरती मी रीतसर ग्राहक मंचाकडे तक्रार करत आहे, कारण की तुम्ही अजून पण तुमचा मुजोरपणा सोडला नाही, तुम्ही अजून पण लोकांना फसवायचंच काम करताय.
दिशा कोई भी हो।